उद्धव ठाकरे यांनी वक्तव्य केलेलं आहे, अ, मोदी अशा प्रकारचं वक्तव्य करतायत, तर मग एक एका ठिकाणी शिवसेनेला नकली शिवसेना असं संबोधतात आणि दुसऱ्या ठिकाणी प्रेम आहे असं देखील सांगतायत. कसं प्रकारे बघता या विधानाकडे?
नाही, एक गोष्ट लक्षात घ्या, राजकारणामध्ये प्रेम असणं वेगळा प्रकार आहे आणि नकली शिवसेना अस्तित्वात असणं हा वेगळा प्रकार आहे. ते नकली शिवसेना आहेत का? तर ते नकली शिवसेना आहेत. का नकली शिवसेना आहेत? तर त्यांनी असली हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंच्या विचाराशी फारकत घेतली, हिंदुत्वाशी फारकत घेतली, मराठी माणसाशी फारकत घेतली, छत्रपती शिवाजी महाराजांशी फारकत घेतली आणि म्हणून ते नकली आहे. तर ते नकली आहेत हे नक्की झालेलं आहे. आता प्रश्न पडतो की मोदी साहेब असं जे बोलले तर राजकारणामध्ये आपले मतभेद असू शकतात, पण प्रेम असणं, आता उद्या मी सगळ्यांवर टीका करतो, आमच्या विरोधी पक्षाच्या लोकांवर, नेत्यांवर, पण काही नेत्यांबरोबर माझे मित्रत्वाचे संबंध आहेत. कारण विचार वेगळे, मैत्री वेगळी, हे आदरणीय उद्धव साहेबांनी समजायला पाहिजे होतं.